नमस्कार, मी धनंजय जाधव, माझी पत्नी पूजा मोरे जाधव. आम्ही काश्मीर, श्रीनगर, पहलगाम या सर्व भागाच्या दौऱ्यावर फिरण्यासाठी आलो होतो. कालच आम्ही आलो आणि कालच नेमका हल्ला झाला. जसं की आम्हाला दुपारी हल्ला झाल्याची माहिती समजली. श्रीनगरमधील आर्मीचं जे मुख्य हेडक्वार्टर आहे 15 कॉर्प्स म्हणून, त्या ठिकाणी आर्मीचा बेस आहे. त्याचबरोबर आर्मीची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी चालते. हॉस्पिटल जे आहे या भागामध्ये जर असे कुठले प्रकार घडले त्याच ठिकाणावरून उपचार होतात, सगळ्या गोष्टी चालतात. त्या ठिकाणी काल आम्ही भेट दिली, सर्व गोष्टी पाहिल्या. आर्मी अतिशय दक्ष राहून त्यांचे हेलिकॉप्टर्स असतील ते सर्व गोष्टी तैनात करून ते सगळ्या गोष्टी करत होते. परंतु महाराष्ट्र असेल, देशभरातील जे पर्यटक या ठिकाणी आले त्यांच्यासाठी हा काळा दिवस होता. परंतु आर्मी, भारत सरकार, महाराष्ट्र सरकार हे सर्वजण यामध्ये जातीने लक्ष घालतात करतात. महाराष्ट्रातील, देशातील पर्यटक जे या ठिकाणी आले त्यांना आमची या व्हिडिओच्या माध्यमातून दोघांचीही विनंती आहे की आपण पॅनिक होऊन सगळ्या गोष्टी अजून सैरभैर होण्यापेक्षा एकमेकाला सहकार्य करू. आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती जरी आपण संपर्क केलात तरी आम्ही देखील तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत. आज देखील दिवसभर आम्ही 15 कॉर्प म्हणून आर्मीचे जे हेडक्वार्टर आहे त्या ठिकाणच्या हॉस्पिटल यंत्रणेशी संपर्कात असणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे पर्यटक आलेले आहेत या सर्वांशी आम्ही संपर्क साधून जे जे एकमेकाला सहकार्य करता येईल आम्ही त्या ठिकाणचे पास देखील तयार केलेले आहेत, मिलिटरीचे सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या देखील आम्ही संपर्कामध्ये आहोत. जेवढं जेवढं आपल्याला एकमेकांना सहकार्य करता येईल ते आम्ही करू. आज हम डल लेक के परिसर में है. यहाँ की ये सब कौम, यहाँ के सब भाई सब यहाँ पे पर्यटकों के साथ है. इन्होंने आज प्रोटेस्ट किया है दहशतवादियों के खिलाफ. यहाँ पे वो बताते हैं कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई हम सब एक है, मगर जो लोग हैं जिन्हें ये शांतता, ये प्यार देखा नहीं जाता, वो लोग ये सब करते हैं. इसके खिलाफ हम लोग हैं. यहाँ के सब पर्यटकों के साथ ये आवाम, ये जनता साथ में खड़ी है. मगर मुझे ये वीडियो के माध्यम से पूरे देश को, पूरे महाराष्ट्र की जनता को बताना है, आप पैनिक ना हो. यहाँ के आवाम, यहाँ के शिकारा वाले, ये सब लोग हमारे साथ है, वो हमें सहयोग करेंगे. आप यहाँ पे आके पैनिक हो गए, आप बोलेंगे हमें ये कश्मीर छोड़ के आप वापस जल्दी जाना है ये वो, तो प्रशासन को भी, पुलिस को भी सहकार्य नहीं होगा. उसकी वजह से यहाँ पैनिक सिचुएशन बढ़ सकती है. हर एक पर्यटक, हर एक यहाँ का आदमी एक एक को सहकार्य करना चाहिए और यहाँ पे जो आए हुए पर्यटक है वो ठीक से वहाँ पे जाना चाहिए. मगर ये जो हादसा हुआ उसकी जान होनी चाहिए, ये हमारी भी है. मगर आपका जो भाईचारा है, आपने हमें जो यहाँ पे अभी पानी पूछा, अभी हमने हमारी दिक्कतें पूछी, इसके बारे में एक पर्यटक के नाते हम आपका शुक्रगुजार है. मगर ये जो दहशतवादी है उनको मुंह तोड़ जवाब देने के लिए हमारी
जरूर जरूर जरूर.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
भारत हमारी.
भारत हमारी जान है, भारत हमारी जान है, भारत हमारी जान है.
आज 23 एप्रिल आम्ही दल लेक परिसरामध्ये आहोत. या ठिकाणचे सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव एकत्र आलेले आहेत. त्यांनी दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये निषेध मोर्चा काढलेला आहे. पूर्ण पद्धतीने निषेधाच्या मोर्चाची फेरी या ठिकाणी झालेली आहे. आम्ही या ठिकाणी बसून आंदोलन करत आहोत. परंतु सांगायचं आहे की या ठिकाणची पर्यटक आणि नागरिकांची परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. हे सर्वजण एकमेकाला मदत करीत आहेत. या ठिकाणच्या पर्यटकांना मदत करण्याची यांची भूमिका आहे. परंतु दहशतवादी जे हल्ला केलेला आहे त्याच्या विरोधात हे लोक रोडवर उतरलेले आहेत. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातून आलेल्या पर्यटकांना, देशातून आलेल्या पर्यटकांना विनंती आहे, आपण पॅनिक होऊ नका, आपण गडबड करू नका. आपण विमानांच्या माध्यमातून गावी जाण्यासाठी जो आग्रह धरतात त्याचं पोलीस प्रशासन, मिलिटरी प्रशासन यांना दबाव येत आहे. या ठिकाणी हॉस्पिटलची परिस्थिती देखील आम्ही पाहिली. अतिशय सगळे बांधव एकमेकांना चांगल्या पद्धतीने मदत करीत आहेत. या ठिकाणी आलेल्या सर्व पर्यटकांना देखील माझं सांगणं आहे, सर्व पर्यटकांनी एकमेकांना मदत केली पाहिजे आहे. इथली पॅनिक झालेली परिस्थिती लांब गेली पाहिजे. यांना सगळ्यांना जाणीव आहे, जर या ठिकाणी पर्यटक आले तर यांचं पोट चालन, यांचा व्यवसाय चालन. काश्मीर हे सुंदर आहे, परंतु ज्यावेळेस पर्यटक येतात त्यावेळेस त्याची सुंदरता आणखीन वाढते. म्हणून कुणीही घरी जाण्यासाठी या ठिकाणी पॅनिक होणे, हॉस्पिटलमध्ये असाल हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित राहा, हॉटेलमध्ये असाल हॉटेलमध्ये व्यवस्थित राहा. रोडवर येऊन कुठल्याही पद्धतीचा गडबड गोंधळ होऊ नये याच्यासाठी सर्वांनी इथल्या जनतेला, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.